होईल अपूर्ण इच्छांची पूर्ती, कामातून समाधानाची प्राप्ती. आपल्या अपयशाकडे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पहा. प्रत्येक अपयश हे यशाच्या मार्गावरील एक शिक्षण असतं. त्यामुळे अपयश मिळाल्याने निराश न होता त्यातून शिकण्याचा प्रयत्न करावा, तेव्हाच भविष्यात तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं. ही बाब मकर राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीवर गुरुदेवांची अमृत दृष्टी पडत आहे, जी अत्यंत सकारात्मक असून गुरुदेव तुमच्यासाठी धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहे. त्यानुसार धर्मासाठी उत्तम कार्य करणं, काहीतरी सकारात्मक कार्य करणं, कुटुंबासाठी संततीसाठी कार्यरत राहणं ही सर्व या काळातील तुमची मानसिकता राहील. त्या दृष्टीने तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होत राहील, त्यानुसार तुमचं व्यक्तिमत्व विकसित होत जाईल. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते राशीस्वामीसह तुमचे धनेश देखील आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात ते तुमच्या धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग निर्माण होतील. मात्र शनिदेव हे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश मानले जातात. ते तुम्हाला सोप्या पद्धतीने कधीही काहीही देत नाही. प्रत्येक वेळी परिश्रमानंतर ते तुम्हाला शुभ फळ देतात. ही त्यांची नेहमीची कार्यपद्धती म्हणता येईल. साडेसातीचा शेवटचा टप्पा शनिदेव तुम्हाला आर्थिक लाभ देणार आहे. अर्थात परिश्रमानंतर तो लाभ तुम्हाला प्राप्त होईल ही बाब लक्षात घ्यावी.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात राहू ग्रह आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की राहू हा अटॅचमेंट दाखवतो. कोणतीही गोष्ट मिळवणं, त्यासाठी परिश्रम करणं हा त्यातील भाव आहे, ज्याची या काळात कुठेतरी वृद्धी झालेली तुम्हाला जाणवेल. एरवी एखादा विषय जेव्हा तुम्ही सोडून देतात, मात्र आता मागे अपूर्ण राहिलेलं काम तुम्ही पुन्हा हातात घ्याल आणि त्यात यशस्वी देखील व्हाल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घेतला पाहिजे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना फारसा शुभ म्हणता येणार नाही, कारण वास्तू वाहनाचे योग या काळात तुमच्यासाठी नाही. तुम्ही एखादी वास्तू जरी घेण्याच्या विचारात असाल तर जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष वास्तू बघायला जाल तेव्हा ती वास्तू तुम्हाला फार आवडणार नाही. तुम्हाला असं देखील वाटेल की आपल्याला हे असं नकोय, दुसरं काहीतरी हवंय, असे विचार तुमच्या मनात निर्माण होतील. त्यामुळे वास्तूचं तुमचं नियोजन असलं तरी या महिन्यात कदाचित ते पुढे जाईल. म्हणून देखील त्या दृष्टीने कुठल्याही प्रकारची घाई करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. या काळात तुमच्यासाठी वाहन योग देखील नाहीत, मात्र असलेल्या वाहनातून कुठेतरी लांब फेरफटका मारण्याचे योग नक्कीच आहेत. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मॅनेजमेंट आणि मेकॅनिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ प्रचंड मोठ्या यशाचा म्हणता येईल. तुम्ही जेवढे परिश्रम कराल तेवढं मोठं यश तुम्हाला या काळात प्राप्त होईल. याशिवाय विवाह जुळून येण्याचे, विवाह घडण्याचे शुभ दे योग देखील या काळात तुमच्यासाठी निर्माण होत आहे. तसंच चांगले मित्रमैत्रिणी देखील या काळात तुमच्या आयुष्यात येऊ शकतात. प्रेम विवाह, आयोजित विवाह असे दोन्ही प्रकारचे विवाह जुळून येण्याचे योग निर्माण झाले आहेत. किंवा ज्या जातकांचे विवाह अगोदर ठरलेले असतील तर त्या दृष्टीने देखील काळ शुभ आहे असं आपण म्हणू शकतो. या काळात तुमची संतती उत्तम अभ्यास करेल. संतती सुख आणि संततीपासून सुख अशा दोन्ही बाबती घडून येणार आहे. संतती कर्तृत्व गाजवेल, थोडी आज्ञाधारकपणे देखील वागेल. त्यामुळे एक समाधान तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ व सकारात्मक आहे, त्याचा लाभ घ्यावा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात मकर जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील.
आता आम्ही जेव्हा सर्वसामान्यपणे उत्तम असं सांगतो तेव्हा वयानुसार येणारं अनारोग्य किंवा सर्दी खोकला या बाबी त्यात धरल्या जात नाही. त्या गोष्टी मनुष्य शरीराला लागू असतात. तरीही सर्वसामान्य उत्तम आरोग्य या काळात तुम्हाला लाभणार आहे. जेव्हा आरोग्य उत्तम असतं तेव्हा मनुष्य अधिक चांगल्या प्रकारे कार्यरत राहू शकतो, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना या दोन्ही आघाड्यांवर सकारात्मक व प्रगतीचा राहील असं आपण म्हणू शकतो. या काळात तुम्हाला कामातून समाधान मिळणार आहे. आपण खूप चांगलं काम केलं अशी एक भावना तुमच्या मनात निर्माण होईल. अनेक वेळा पैशांपेक्षा कामातील समाधान अधिक महत्त्वाचं असतं. त्यातून अधिक काम करण्याची ऊर्जा प्राप्त होते, जी या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमचे सहकारी तुम्हाला सहकार्य करतील. वरिष्ठ तुम्ही उत्तम काव काम केल्याची पावती कदाचित तुम्हाला देतील. तुमच्या कामाचं कौतुक करतील, जे तुमच्यासाठी आनंददायक असेल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण होत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे पंचमेश म्हणजे त्रिकोणाचे स्वामी भाग्यस्थानात आलेले आहेत, तर पंचमात गुरुदेव विराजमान आहे. तसंच गुरु व शुक्र यांच्यात दोन त्रिकोणांमधून निर्माण झालेला नवपंचम योग हा एक अत्यंत मोठा शुभ संकेत आहे असं आपण म्हणू शकतो. याशिवाय धनेश धनात असणं हा देखील मोठा शुभ संकेत आहे. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले असून त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्मेश हे केंद्राचे स्वामी असून त्रिकोण स्थानात विराजमान आहे. म्हणजे ज्याला आपण केंद्र त्रिकोण राजयोग म्हणतो तो तुमच्यासाठी या काळात घडून आलेला आहे. ती एक सकारात्मक बाब आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो. या महिन्यात तुम्ही बऱ्यापैकी स्मार्ट वर्क कराल. एखादं मागचं राहिलेलं काम पूर्ण करावं अशी भावना तुमच्यात तयार होईल. त्या दृष्टीने तुम्ही कार्य कराल आणि त्यात यशस्वी देखील व्हाल. त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानावर देवगुरु बृहस्पतीची दृष्टी आहे. तसंच राहू आणि शनी या दोन्ही ग्रहांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर आहे. अशा अनेक ग्रहांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर असल्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. त्यातून तुम्ही योग्य तो लाभ नक्कीच प्राप्त कराल किंवा तुमची इच्छापूर्ती घडून येईल. मागील काही काळात ज्या इच्छेने तुम्ही कार्यरत होता ते कार्य अचानकपणे पूर्ण होईल. त्यामुळे हा महिना तुमच्यासाठी मोठ्या समाधानाचा राहील असं आपण म्हणू शकतो.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांचा सगळ्यात मोठा खर्च हा प्रवासावर होणार आहे. त्यानंतर शिक्षणावर, काही खर्च आरोग्यावर देखील होताना दिसत आहे. त्याशिवाय दर महिन्याला जे आवश्यक खर्च असतात ते प्रत्येकाला लागू असतात. मात्र आपण जेव्हा लाभ आणि खर्च याचा विचार करतो तेव्हा कुठेतरी बचत घडताना देखील दिसून येत आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील सहा, सोळा आणि चोवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर चार, तेरा आणि बावीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळी, समस्या विशेषत्वाने जा जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार सप्टेंबर महिन्याचा विचार केला असता या काळात मकर राशीच्या जातकांनी तेल व छायापात्राचं दान करावं. शनिदेवांना तिळाचं तेल आणि छायापात्र अत्यंत प्रिय आहे. असं मानलं जातं की या गोष्टीचं दान केल्याने शनिदेव शांत होतात. त्यांनी दिलेल्या कष्टापासून व्यक्तीची मुक्तता होते. छायापात्र दान करण्याची एक शास्त्रोक्त विधी आहे. एका मातीच्या भांड्यामध्ये सरसोचं तेल घ्यावं, त्यात आपली छाया म्हणजे सावली बघून त्याला दान करावं. या उपायाचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून ते नक्की केले पाहिजे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मासिक आणि वार्षिक राशी भविष्य सांगत असतो. तसंच साप्ताहिक आणि दैन दैनिक राशी भविष्य आम्ही व्हॉट्सअपवर शेअर करत असतो. तुम्हाला ते हवे असल्यास आमच्या कोणत्याही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन राहा. कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.